नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी kavita. मित्रांनो, आज मी घेऊन आलोय तुमच्यासाठी मराठीतली मजेदार कोडी. म्हटलं तर सोपी, म्हटलं तर कठीण. चला तर मग सोडून पाहू. वेडा नाही मी तरी कागद फाडतो, पोलीस नाही मी तरी खाकी घालतो, मंदिरात नाही मी तरी घंटा वाजवतो. सांगा बरं मी कोण? मित्रांनो, उत्तर आहे बस कंडक्टर. प्रत्येकाच्या घरात असतो तरी काहींनाच मी आवडतो. एकावर एक कपडे घालतो, काढता डोळ्यात पाणी आणतो. सांगा बरं मी कोण? मित्रांनो, याचं उत्तर आहे कांदा. लोखंडाला सुद्धा मी खेचू शकतो, पण रबरासमोर मी हरतो. सांगा बरं मी कोण? मित्रांनो, या कोड्याचं उत्तर आहे चुंबक. जगभर मी फिरतो पण जमिनीवर मी ठेवत नाही पाय. दिवसभर झोपतो आणि रात्री जागतो, रात्र काळोखी माझ्याशिवाय. सांगा बरं मी कोण? या कोड्याचं उत्तर आहे चंद्र. अशी कोणती गोष्ट आहे जी आपल्याला फुकटात भेटते तरीसुद्धा हॉस्पिटलमध्ये ती विकत घ्यावी लागते? उत्तर आहे ऑक्सिजन. अशी कोणती गोष्ट आहे जी वर्षातून तुम्ही एकदाच विकत घेता आणि वर्ष संपलं की फेकून देता? मित्रांनो, याचं उत्तर आहे कॅलेंडर. सांगा एका फळाची जात जे मिळत नाही बाजारात. मित्रांनो, उत्तर आहे मेहनतीचं फळ, हे बाजारात मिळत नसतं. अशी कोणती गोष्ट आहे जी सगळी मुले खातात पण मुलांना ते आवडत नाही?
मित्रांनो, याचं उत्तर आहे पालकांचा मार. खावा तर लागतो पण आवडत मात्र नाही. अशी कोणती गोष्ट जी नेहमी वाढतच जाई परंतु कमी होत नाही कधीही? मित्रांनो, वय ही एक अशी गोष्ट आहे जी सतत वाढत राहते. पंख नाही तरीही उडतो, हात नाही तरीही भांडतो. मित्रांनो, या कोड्याचं उत्तर आहे पतंग. मित्रांनो, हा भाग इथे संपतोय. तुम्हाला जर कोडी आवडली असतील तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.